नमस्कार काकू, तुमचं नाव सांगा.
धनश्री धनंजय कोरे.
बर, कुठून आलात तुम्ही?
कुर्ला.
कुर्ल्यावरून आलात.
हो.
कोणता मसाला टाकलाय बनवायला आणि किती किलो?
घाटी मसाला 20 किलोचा बनवला.
20 किलो.
हो.
बर, आता 20 किलो मसाला तुम्हाला किती काळ पुरणार आहे?
ॲक्च्युली दोघांमध्ये, मुलगी आणि मी, आमच्यामध्ये आम्ही डिवाईड करून घेतो.
अच्छा, बर, मग तो किती काळ चालतो तुम्हाला?
10-10 किलो. 1.5 वर्षापर्यंत जातो.
1.5 वर्ष.
हां.
बर, कधीपासून तुम्ही GW खामकरांकडून मसाले बनवता?
गेल्या 10 वर्षापासून.
10 वर्ष.
हो.
10 वर्षात एकदाही तुम्हाला मसाल्याचा ब्रँड बदलावा असं नाही वाटत?
कधीच कधीच नाही आणि कधी बदलणार पण नाही.
वा, वा, वा. इतकी छान क्वालिटी.
खरंच खूप छान क्वालिटी आहे. इकडचं स्टाफ पण खूप कोऑपरेटिव्ह आहे. आपण ज्याप्रमाणे बोलतो त्याप्रमाणे मसाले भाजून दिले जातात. तसंच बोलण्याची पद्धत स्टाफची खूप चांगली आहे. मला 10 वर्षाचा एक्सपिरियन्स खूप म्हणजे खूप छान आहे.
वा, मग आता तुम्हाला मसाला बनवून मिळालाय, किती वेळात दिला त्यांनी मसाला बनवून?
हो, मिळालं. हार्डली मी आली तेव्हा 10 नंबर होते माझ्यापुढे. तर आता मी 9 वाजता आलेली, आता माझं रेडी झालेलं. आता जवळजवळ किती 2 वाजलेले तोपर्यंत कुठून, पण जोपर्यंत मी सांगत नाही की बारीक झालेला आहे तोपर्यंत ते मशीन बंद करत नाही.
बर,
आपल्याला तोपर्यंत बारीक करून देत.
जितका तुम्हाला हवा तसा तेवढा.
हां, तसा तसा
मग 20 किलो मसाला तुम्हाला एवढ्या वेळात त्यांनी बनवून दिला, इतकी गर्दी असताना सुद्धा आज.
बनवून दिलं असताना.
वा वा वा,
एवढ्या गर्दीमध्ये त्यांची बोलण्याची पद्धतही खूप छान होती.
या बात. बरं, मग आता तुमच्या इथे एवढी छान सर्व्हिस केली आहे त्यांनी, बसायला वगैरे सुद्धा उन्हात खूप छान सोय दिली आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हां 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 खरंच खूप खूप छान आहे. स्टाफ पण, ओनर पण खूप छान आहे आणि केअरिंग आहेत, माणूस पण खूप छान आहे.
मग इथे यांच्याकडे एवढी गर्दी सतत असतेच का नेहमी?
हो, मी जेव्हा जेव्हा येते तर गर्दी अशीच असते. त्यामुळे मी सकाळी 7ला उठली की मग ज्या दिवशी मसाला बनवायचा आहे मी 8 ते 8:30पर्यंत हजर असते, म्हणून या टायमापर्यंत मी बाहेर.
वा, मग आता तुम्ही हे मसाले घालून काय काय बनवता घाटी मसाला?
घरचं सगळं जेवण माझं याच मसाल्यावर आहे.
व्हेज नॉनव्हेज दोन्ही?
हां, व्हेज नॉनव्हेजसाठी मी पॅकिंग मसाले घेते वेगळे.
ते पण इथूनच घेता का?
हां, ते पण इथूनच घेते.
मग कोणते कोणते घेता ते?
चिकन मसाला, स्पेशल मालवणी मसाला, खामकर स्पेशल मसाला, हे सगळे मसाले माझे इकडचेच असतात. इकडच्या सामानाची क्वालिटी खूप छान आहे.
पण मग लालबागमध्ये एवढी सगळी दुकानं आहेत तर तुम्हाला ट्राय करावं असं नाही का वाटत?
अजिबात नाही, कारण याच्यावरती एवढा विश्वास बसलेला आहे की दुसऱ्याकडे जाण्याची इच्छा होत नाही.